आयुष्यात तुम्ही कितीही कष्ट करताय पण त्या कष्टाचा मोबदला तुम्हाला पुरेसा मिळत नाही, त्या कष्टाचं चीज होत नसेल तर हा उपाय श्रावण महिन्यातील मंगळवारी आवर्जून करायचा आहे. आपण कष्ट करतो पण आपल्या कष्टाला जर का नशिबाची साथ मिळत नसेल तर हा उपाय श्रावण महिन्यातील मंगळवारी तुम्ही आवर्जून करा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आपल्या हिंदू धर्मात आठवड्यातील प्रत्येक दिवसाला खूप सारे महत्त्व आहे. कोणता ना कोणता दिवस कोणत्या ना कोणत्या देवाला समर्पित आहे. मंगळवार हा भगवान हनुमानजी यांना समर्पित आहे. त्यात सध्या श्रावण महिना असून श्रावण महिन्यातील मंगळवारला विशेष महत्त्व आहे. हनुमानाला भगवान शंकराचे रूप मानले जाते. श्रावण महिन्यात भगवान शंकरासह बजरंगबलीची विधिवत पूजा केली जाते. श्रावण महिन्यातील मंगळवारी बजरंगबलीची पूजा केल्याने प्रभू श्रीराम प्रसन्न होतात. हनुमानजी यांना बजरंगबली, संकट मोचन, पवनपुत्र हनुमान या नावाने ओळखले जाते. मंगळवारी हनुमानजींची विधिवत पूजा आणि काही उपाय केल्यास आपल्याला सर्व संकटातून मुक्ती मिळते. आणि म्हणूनच आपण आजच्या व्हिडिओमध्ये लाल मसूर डाळीचा अत्यंत प्रभावी असा उपाय बघत आहोत. या उपायाने तुमच्याकडे जर का लक्ष्मी टिकत नसेल, तुम्ही कर्जबाजारी असाल, तुम्हाला पैशाच्या खूप आर्थिक समस्या असतील, तुम्ही कष्ट करताय पण त्याचं फळ तुम्हाला मिळत नाही, कष्ट करून जो पैसा तुमच्याकडे येतोय तो पैसा पुरत नसेल तर या सर्व गोष्टींसाठी उद्याच्या श्रावणातील पहिल्या मंगळवारी हा उपाय आवर्जून करायचा आहे. आपल्या कुंडलीतील मंगळ ग्रह जर का अशुभ असल्यास व्यक्तीला विविध अडचणींना सामोरे जावे लागते. हा ग्रह अशुभ स्थितीमध्ये असल्यास कामामध्ये यश प्राप्त होत नाही आणि म्हणूनच आपल्याला श्रावणातील मंगळवारी मसूर डाळीचा उपाय करायचा आहे. तुम्हाला मूठभर लाल मसूर डाळ घ्यायची आहे. पहा, जी लाल मसुराची डाळ आहे ती लाल मसुराची डाळ तुम्हाला मूठभर घ्यायची आहे. यानंतर तुम्ही हा उपाय तुमच्या घरामध्ये देखील करू शकतात किंवा महादेवाच्या मंदिरात जाऊन देखील करू शकतात. शक्य झाल्यास तुम्ही हा उपाय महादेवाच्या मंदिरात जाऊन करा, कारण तेथील पॉझिटिव्ह एनर्जी, पॉझिटिव्ह ऊर्जा ही खूप मोठ्या प्रमाणात सात्विक असते, पसरलेली असते आणि जर का आपण उपाय महादेवाच्या मंदिरात केला तर त्याचे रिझल्ट हे आपल्याला लवकर पाहायला मिळतात. ज्याला शक्य नाही त्यांनी हा उपाय घरी केला तरी चालणार आहे. तुम्ही जर का उपाय महादेवाच्या मंदिरात जाऊन करणार असाल तर तुम्हाला मूठभर मसुराची डाळ घ्यायची आहे, एक लोटाभर तुम्हाला जल घ्यायचं आहे, महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. महादेवाच्या मंदिरात गेल्यावर हे पाणी तुम्हाला शिवलिंगाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला ही मसुराची डाळ महादेवाच्या शिवलिंगावर अर्पण करायची आहे.
जर का तुम्ही हा उपाय घरी करणार असाल तर घरी देखील तुम्हाला याच पद्धतीने ही मसुराची डाळ घरातील शिवलिंगावर अर्पण करायची आहे आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही ही डाळ पाण्यात विसर्जित करू शकतात किंवा गाईला खायला घालू शकतात. यानंतर तुम्हाला महादेवांच्या शिवलिंगाला नमस्कार करायचा आहे. त्याचप्रमाणे ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय तुम्हाला जर का 108 वेळा हा मंत्र म्हणायला शक्य असेल तर 108 वेळा तुम्हाला ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणायचा आहे. यानंतर बघा, उद्या मंगळवार आहे आणि मंगळवार हा हनुमानजींचा वार आहे. त्यामुळे तुम्हाला शक्य झाल्यास तुम्ही हनुमानजींच्या मंदिरात जाऊन एक मोहरीचा तेलाचा दिवा तुम्हाला तिथे प्रज्वलित करायचा आहे आणि तिथे बसून तुम्हाला एक वेळा हनुमान चालिसाचं पाठ करायचं आहे. यामुळे तुमच्या मागे असलेली सर्व संकटे दूर होतात, विघ्न दूर होतात. ज्यांना हनुमानजींच्या मंदिरात जाणं शक्य नाही, बघा प्रत्येकाच्या घराजवळ मंदिर असेलच असं नाही, त्यांनी हा उपाय घरी केला तरी चालेल. तुम्ही घरात देवघरामध्ये तुम्ही मोहरीचा तेलाचा दिवा तुम्ही हनुमानजींना स्मरण करून घरी लावा आणि त्यानंतर तुम्ही घरातच एक वेळा हनुमान चालिसाचं पठण करा. बघा, यामुळे देखील तुमची संकटही नष्ट होणार आहे. तर श्रावण महिन्यातील मंगळवारी बघा, श्रावण महिन्यातील पहिल्या मंगळवारी जर का आपण हे उपाय केले तर आपल्या इच्छा नक्कीच पूर्ण होतात. आपल्या मागे लागलेलं दारिद्र्य हे कमी होतं, आपल्या आर्थिक अडचणी ह्या कमी होतात. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.